माढा लोकसभेसाठी पवार साहेब यांनी विजयसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी दिली होती, पण मुलांसाठी त्यांनी आग्रह धरला. अखेर त्याची मनधरणी करण्याकरता संपर्क केला, परंतु त्यांनी याला दाद दिली नाही असा खुलासा अजित पवार यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आयोजित केलेल्या शहर राष्ट्रवादीच्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते.
विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी तिथं rashtravadi congress पक्षाचे उमेदवार म्हणून लढावं असं क्लिअर सांगितलेलं होतं. त्या मीटिंगमध्ये मी पण एक साक्षीदार आहे. परंतु त्यांचा आग्रह होता की मला स्वतःला उमेदवारी देण्याच्या ऐवजी त्यांनी एक नाव दिलेलं होतं, त्यांना उमेदवारी द्या. आणि त्या बाबतीमध्ये सांगोला, करमाळा, फलटण, माण, खटाव आणि माढा ह्या तिथल्या आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांचं, आमदारांचं, माजी आमदारांचं मत वेगळं होतं. फक्त माळशिरसचं मत दादा जे सुचवत होते त्या बाजूचं होतं. आणि म्हणून साहेब त्यांना सांगत होते की मी नव्हतो का उभं राहायला तयार झालो, तसं तुम्ही तिथं 5 वर्ष काम केलेलं आहे, तुम्ही एक सिनियर नेते आहात, तुमच्यासारख्याची लोकसभेमध्ये गरज आहे, तुम्ही त्या ठिकाणी उभं राहा असं साहेबांनी सांगून पाहिलं. परंतु नंतर मात्र दादांनी शेवटचे 2 दिवस जे काही जयंतराव पाटील वगैरे फोन करायचे, साहेबांचे PA phone करायचे, त्यांनी फोनच स्विच ऑन केला आणि म्हणून नंतर त्यांनी तशा प्रकारचा निर्णय घेतला. ही गोष्ट लक्षात ठेवा. बऱ्याच जणांना असं वाटतं की दादांना मग का नाही उमेदवारी दिली? दादांना उमेदवारी दिलेली होती, त्याचा मी साक्षीदार आहे.
विजयसिंह मोहिते पाटील यांनी रणजित सिंह यांचं नाव सुचवलं होतं, पण अजित पवारांनी भाषणात ते नाव घेण्याचं टाळलं. विजयसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी द्यायचं ठरले होते, परंतु त्यांनी उमेदवारी घेतली नाही. त्यांनी जे नाव पुढं केलं होतं त्याला माळशिरस वगळता मतदारसंघातून विरोध होता. विजयसिंह मोहिते पाटील यांना जयंत पाटील आणि पवार साहेबांच्या पीएंनी फोन केला, मात्र शेवटचे 2 दिवस त्यांनी फोन बंद करून ठेवला होता असा खुलासा अजित पवार यांनी यावेळी केला.
हे झालं एक. सुजय विखे हे मला अनेकदा भेटलेले होते, त्यांची माझी चर्चा झाली. पवार साहेबांनी सांगितलं, जागा वाटपामध्ये मागं जरी मी राजीव सातवांच्या करता हिंगोलीची जागा सोडली होती, तरी ह्या वेळेस मी दक्षिण नगरची जागा सोडणार नाही, कारण मागं तुकाराम गडाख आपण तिथं निवडून आणलेले होते 15 वर्षात, आणि आत्ता कर्जत जामखेड मतदारसंघ सोडला तर खालचा पारनेर, पाथर्डी, त्याच्यामध्ये असणारा राहुरी, श्रीगोंदा आणि नगर शहर हे 5 rashtravadi congress पक्षाचे तिथं उमेदवार उभे राहतात. त्याच्यातले 2 आमदार आपले आहेत, संग्राम आणि राहुल.
आणि एक आपला कमी मतांनी पडला आणि एकच जागा कर्जत जामखेडची त्यांच्याकडे होती. त्यामुळं त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही मतदारसंघ सोडणार नाही. सुजय विखेंनी पहिल्यांदा पक्षाला द्या, नसेल देत तर मी राष्ट्रवादीमधनं उभे राहायला तयार आहे. मी नंतर जयंतरावांनी मी त्यांच्याशी चर्चा केली, ठीक आहे आम्ही तुला उमेदवार राष्ट्रवादीतनं देतो, उभं राहा. पण काय कुठं माशी शिंकली माहीत नाही, त्यांनी तिकडचा रस्ता धरला.